Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
हे शस्त्र कशासाठी? दंगली घडवण्यासाठी. आणि दंगली जर घडवणे असतील तर दंगल कशासाठी घडवताय याचं तरी आम्हाला सांगा. मित्रो, सातत्याने भांडण राहत राहिलं की आपल्याला पोळी भाजता येते. हिंदू मुसलमानाची दंगल झाली की इथला मुसलमान बदमाश आहे, तो पाकिस्तान धार्जिनी आहे म्हणून स्टॅम्प मारून मोकळा होतो. आपण स्टॅम्प मारून मोकळा होतो आणि मग आपल्या मनामध्ये घर करतं की इथला मुसलमान बदमाश आहे. पण इथली परिस्थिती फार वेगळी आहे. या देशातला जो कारागीर वर्ग आहे, मग तो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, हा मिडल ईस्ट मध्ये कामाला जातो, आखाती देशामध्ये तो कामाला जातो. आणि इथला बुद्धिजीवी जो आहे हा युरोपला जातो, अमेरिकेला जातो. दोघंही पैसे कमवतात. आखाती देशामध्ये गेलेला कारागीर वर्ग, मग तो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, त्याला लागणारा खर्च तो तिथे ठेवतो, उरलेला सगळा पैसा तो भारतामध्ये पाठवतो. पण हा बुद्धिजीवी वर्ग जो युरोपला गेला, अमेरिकेला गेला, त्याचा पैसा येत नाही हे आपण लक्षात घ्या. तो पाठवतच नाही. दोघांचा फरक आपण लक्षात घ्या. इथला असणारा कारागीर वर्ग, मग तो हिंदू असेल मुसलमान असेल, आखाती देशामध्ये गेला, त्याला लागणारा पैसा फक्त ठेवतो, उरलेला पुन्हा भारतामध्ये पाठवतो. पण युरोपमध्ये गेलेला, अमेरिकेमध्ये गेलेला या देशातला बुद्धिजीवी हा खडकू सुद्धा पाठवत नाही, हे असताना लक्षात घ्या. हे जे आंतरराष्ट्रीय प्रवासी दिवस, भारतीय प्रवासी दिवस येणार आहे म्हणून सांगितलं जातं, हा देशामध्ये पैसा पाठवायचा असेल तर तो म्हणतो मला इंटरेस्ट काय मिळणार, मला व्याज दर काय मिळणार, मी ज्या देशामध्ये गेलो त्याच्यापेक्षा जास्त असेल तर मी माझा पैसा भारतामध्ये ठेवेन, नाही तर मी ठेवायला तयार नाही. अमेरिकेमध्ये गेले, युरोपमध्ये गेले, हे सगळे RSS चे भक्त आहेत हे आपण असताना लक्षात घ्या. आणि RSS वाले इथे देशभक्ती शिकवतात, RSS वाले इथले देशभक्ती शिकवतात. RSS वाल्यांनो, तुमचे जे भावबंदकी आहे, सभासद आहेत, मित्र आहेत, युरोपमध्ये आणि अमेरिकेमध्ये गेले, त्यांना असताना सांगा की आखाती देशामधला भारतीय गेलाय तो बिना व्याजाने पैसा पाठवतो, तसं ह्यांनाही म्हणा की बिना व्याजाने इथे पैसे पाठवा. म्हणजे एक निखळ नफाखोर, नफा मिळत असेल तर मी मदत करणार, आणि दुसरा या मातीशी प्रेम करणारा तो म्हणतो की माझ्याकडे अधिक पैसा आलाय तो माझ्या भारतीयांकडे गेला पाहिजे आणि बँकेमध्ये पाठवतो, अशी असणारी परिस्थिती आहे. हा दृष्टिकोन आहे इथल्या बुद्धिजीवीचा आणि कारागीर वर्गातला. हा कारागीर वर्ग मग ओबीसीच्या नावाने ओळखला जातो, मग तो मुसलमान असेल, तो हिंदू असेल, तो इतर कुठला असेल. इथला असणारा बुद्धिजीवी सवर्णाच्या नावाने ओळखला जातो, ठेकेदार म्हणून समजला जातो. आणि म्हणून ठेकेदाराची वृत्ती तो पुन्हा दाखवतो की इंटरेस्ट देणार असेल तर पैसा देईन, इंटरेस्ट देणार नसेल तर मी पैसा देणार नाही.
खऱ्या अर्थाने आम्ही RSS वाल्यांना विचारतो, तुम्ही जो इथला असणारा सांस्कृतिक राष्ट्रवाद जो सांगताय तो आम्हाला जरा समजावून सांगा ना. हा सांस्कृतिक राष्ट्रवाद असतो काय तो तरी समजावून सांगा. आम्ही आव्हान दिलंय की तुम्ही सांस्कृतिक राष्ट्रवाद सांगा आणि आम्ही ह्या देशामधला संविधानिक आणि भौगोलिक राष्ट्रवाद लोकांना असणारा शिकवतो. का का संस्कृती या देशापासून त्या देशामध्ये गेली, त्या देशातला राष्ट्रवाद इथे येत नाही, या देशातला राष्ट्रवाद तिथे जात नाही. राष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस तिला असणारी सीमा असते, तिची बाउंड्री असते. आणि कल्चरल ज्याला आपण म्हणतो तिला बाउंड्री नसते, तिला सीमा नसते. या एकदा आव्हान स्वीकारा आमचं. राष्ट्रवाद हा सांस्कृतिक असतो की या देशामधला राष्ट्रवाद भौगोलिक असतो, संविधानिक असतो, लोकांना ठरवू द्या. पण हे कधीही आव्हान स्वीकारणार नाहीत हे आपण असताना लक्षात घ्या. कारण का यांचा सांस्कृतिक राष्ट्रवाद हा दुसरा तिसरा नसून हा मनुवाद आहे हे आपण असताना लक्षात घ्या. संस्कृती म्हणजे यांची कुठली संस्कृती? विषमतेची संस्कृती, द्वेषाची संस्कृती, एकमेकाला बरोबरीच्या रिश्त्याने न बघणारी संस्कृती. स्पष्ट तर करा, हे स्पष्ट करणार नाहीत. इथे कदाचित 35-40 साली हा पूर्वी कुलाबा जिल्हा, मुंबईतला असणारा ठाणे जिल्हा, या ठाणे कुलाब्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये, रत्नागिरीमध्ये सिंधू त्यावेळेस नव्हता, खोतीची पद्धत होती आणि खोत इथले मालक झाले होते. या खोतांच्या विरोधात इथल्या आगरी कोळी समाजाने बाबासाहेबांनी उभा केलेला खोती विरोधाचा लढा हा यशस्वी केला. इंडिपेंडंट लेबर पक्ष स्थापन करण्यात आला आणि पहिल्यांदा इथला आगरी कोळी 35 साली विधानसभेमध्ये गेला, हे आपण सर्व लक्षात घ्या. तो विधानसभेमध्ये गेला आणि खोतीच्या विरोधात आवाज उठवायला लागला आणि आज इथला असणारा आगरी कोळी जो मालक आहे त्या खोतीच्या विरोधातल्या लढ्यातला हा त्यांचा विजय आहे आणि जमिनीचा मालक झाला, अशी असणारी परिस्थिती आहे. पण आज स्पेशल इकॉनॉमिक झोन नवीन शहराच्या नावाने या सगळ्या जमिनी एक्वायर करण्याच्या पाठीमागे लागलेल्या आहेत. या सगळ्या जमिनी एक्वायर करण्याच्या पाठीमागे लागलेल्या आहेत. मग सेना असेल तर सेना आहे, बीजेपी असेल तर बीजेपी असेल, काँग्रेस असेल तर काँग्रेस आहे, एनसीपी असेल तर एनसीपी आहे. दिबा पाटील यांच्या असणाऱ्या 80 सालच्या असणाऱ्या कालावधी नेतृत्वामध्ये या सिडकोच्या विरोधातला लढा झाला नसता तर एक नवीन नियम इथे असताना जो आला की ज्यांच्या जमिनी एक्वायर करणार आहात 12.5% त्याला दिल्या पाहिजेत मोबदल्या सकट. अनेक जणांना तो इतिहास असेल का, मी त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो, पण कॉलेजमध्ये असताना मी त्या लढ्यामध्ये येत होतो. हा सिडकोच्या विरोधातला इतिहास कोणी लिहिला नाही, पण ज्यांनी पाहिला त्यांनी असणार आहे. मिलिटरी आली होती, SRP आल्या होत्या.
आणि आज पुन्हा आपण बघत असाल की 70 वर्षाच्या कालावधीनंतर आम्हाला असताना गावठाणासाठी लढावं लागतंय, अशी असणारी परिस्थिती आहे. गावठाणासाठी लढावं लागतंय, ते नावं आम्हाला असताना ही सत्ता आपण कायम ठेवली तर गावठाणं सुद्धा हातामधनं निघून जातील, हा इशारा मी आपल्याला असताना या ठिकाणी देतोय. कारण का मुंबई, ठाणा, कल्याण ही जी आजूबाजूचा जो इलाका आहे, मी असा 70 मुंबई केंद्र धरला, 70 किलोमीटरचा इलाका आपण असा धरला तर ही ह्यांच्यासाठी सोन्याची कोंबडी आहे. ही 70 किलोमीटरचा एरिया जो आहे तो यांना सोन्याची कोंबडी आहे. आणि मग अंबानीसाठी असेल, बजाजसाठी असेल किंवा इतर कुठल्याही इंडस्ट्रियलिस्टसाठी असेल, मागं पुढे हे बघत नाहीत, सरळ सरळ पोलिसाचा वापर करून गावाला झोडून काढायचं आणि त्या जमिनी बळकवायच्या, अशी असणारी परिस्थिती आहे. स्थानिक माणसाला जोपर्यंत आपण निवडून देणार नाही, इथल्या भूमिपुत्राला आपण जोपर्यंत निवडून देणार नाही तोपर्यंत इथे माझ्या अंदाजाने आपल्याला जिंकता येणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. जिंकता येणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझा आपल्या सगळ्यांना इथलं असं आव्हान आहे की सत्तेवरती जे बसलेले आहेत हे आता अब्जोपती झालेले आहेत. यांना सत्ता लोकांच्या विकासासाठी नको, यांना असणारी सत्ता ही स्वतः गब्बर होण्यासाठी पाहिजे. एक काळ मुंबईमधला मला आठवतो, कंपन्याच्या बाहेर बोर्ड लागत होते की कामगार भरती आहे, पण इथल्या राज्यसत्तेला असं वाटलं नाही की ठाणे जिल्ह्यामधल्या कुलाबा जिल्हा, त्यावेळेस कुलाबा जिल्हा होता, ठाणे आणि कुलाबा जिल्ह्यामधला जो बेरोजगार आहे, तरुण आहे, त्याला असणारे इथं काम द्यावं, ट्रेनिंग द्यावं, अजिबात झालं नाही. बाहेरचा माणूस घेऊन आला आणि तिथे बसवला, अशी असणारी परिस्थिती आहे.
आज जो 70 किलोमीटरचा जो इलाका आहे, त्या 70 किलोमीटर मधल्या राहणाऱ्या लोकांचं शोषण, त्याला हुसकवणं, त्याच्या जमिनी बळकावणं आणि आम्ही विकास करतोय म्हणून सांगणं. महाराष्ट्रातली जी 9 कोटी जनता आहे, ही 9 कोटी जनता ठाणा आणि मुंबई नुसतं आपण असं जर धरलं तर 3 कोटीची आहे, 3-3.5 कोटीची आहे. उरलेला महाराष्ट्र 7 कोटीचा. आम्ही त्यांना असताना म्हणतोय की उरलेल्या विभागामध्ये सुद्धा विकास होऊ शकतो, तेव्हा उरलेल्या विभागाचा विकास का नाही? पालघर आहे, पालघरचा असताना समुद्र हा 60 फूट खोल आहे, फार चांगल्या रीतीने तिथे असताना बंधारा होऊ शकतो, पोर्ट होऊ शकतो, इथल्या सगळ्या लोकांना असणारं काम त्या ठिकाणी मिळू शकतं. पण या भागाचा विकास व्हावा असं कोणाला वाटत नाही. रशियाकडून जी असणारी गोरकी नावाची असणारी जी मोठी बोट घेतली होती, युद्ध नौका जी विकत घेतली, तिचा खरा बेस हे पालघर होतं. पण पालघरला न प्राधान्य देता इथल्या मुख्यमंत्र्यांनी, इथल्या राजकीय पक्षाने त्याला प्राधान्य दिलं नाही, म्हणून ते कोचीनला निघून गेलं. कदाचित या भागातला स्थानिक माणूस लोकसभेमध्ये असता, विधानसभेमध्ये असता तर कदाचित तो भांडला असता, अशी असताना परिस्थिती आहे. आणि म्हणून आज जो अपेक्षा या ठिकाणी घेतल्या जातो, प्रचार जो या ठिकाणी केला जातो, मग ओबीसीचं संघटन ओबीसीने बघावं, त्यांनी मुसलमानाशी का बसावं?
आम्ही असताना विचारतो की हा जो प्रश्न विचारतोय त्याला प्रतिप्रश्न विचारा की याच्या अगोदर ओबीसीला सत्तेमध्ये का पाठवलं नाही? इथला कोळी असेल, आगरी असेल, धनगर असेल, माळी असेल, कुंभार असेल, लोहार असेल, सोनार असेल, आलुतेदार बलुतेदार असेल, तो इथला खासदार का नाही झाला? आज ज्यावेळेस ओबीसी आपलं स्वतःच संघटन घेऊन उभा राहिला आणि त्याला इथल्या मुसलमानांनी साथ द्यायला सुरुवात केली आणि मुसलमानाने साथ देताना मुसलमान असं म्हणतोय की मला काहीच देऊ नको, तू सत्तेमध्ये जा आणि शांतता इथे नांदव. तर ही विष पेरल्या जातंय, हे विष पेरलं जातंय की मुसलमान इथला असणारा बदमाश. मित्रो, इथला मुसलमान जर बदमाश असता, इथला मुसलमान जर बदमाश असता तर काश्मीरमध्ये पूर्ण काश्मीर जळत नाही, पूर्ण काश्मीर जळत नाही, आणि जिल्हा फक्त जळतोय. कुपवाडा असेल, अनंतनाग असेल, जिथे चकमकी येतात आहेत त्या जिल्ह्यांची नावं आपण फक्त आठवा. अडीच जिल्हे आहेत. या अडीच जिल्ह्याने गेले 30 वर्ष, 30-35 वर्ष या देशाच्या आर्मीला नाकी नऊ आणली आहेत, हे आपण लक्षात घ्या. नाकी नऊ आणलेली आहेत अडीच जिल्ह्याने. देशभरातला मुसलमान हा 12% मुसलमान. या 12% मुसलमानाने ठरवलं असतं तर इथली आर्मी सुद्धा काही करू शकली नसती, हे आपण लक्षात घ्या. बराक ओबामा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष, त्यांनी भारतीय मुसलमानांना शाबासकी दिली, भारतीय मुसलमानांना शाबासकी दिली. आणि शाबासकी कशासाठी दिली? तर इथल्या असणाऱ्या भारतीय मुसलमानाने आखाती देशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याला अजिबात थारा दिलेला नाही आणि अजिबात त्याला बळी पडलेला नाही.
आणि तो म्हटला आमच्या इथे 1% फक्त मुसलमान आहे, त्याला आम्ही सांभाळू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जो अपप्रचार केला जातोय, हा RSS वाला अपप्रचार करतोय. त्याला असं विचारा, बाब मुसलमान धरला गेला तर चाकूशिवाय मिळत नाही, तुम्ही धरला गेलात ते AK-47 मिळते, हे कुठून येतं हे तर सांगा. सांगितलं जातं, प्रचार केला जातो की मुसलमानाचं 600 वर्ष राजवट झाली, आता हिंदूंनी ह्यांना 1200 वर्ष गुलाम म्हणून केलं पाहिजे. 600 वर्ष राज्य झालं याच्याबद्दल दुमत नाही, पण त्या 600 वर्षाच्या राजवटीमध्ये दिवाण कोण होता हा सांगा, तिथला पंतप्रधान कोण होता हा सांगा, प्रधान दिवाणजी कोण होता ते सांगा. ते पुन्हा इथले शेटजी भटजीच होते. तो काय इथला कोळी नव्हता, तो काय इथला आगरी नव्हता, तो काय धनगर नव्हता, तो काय वंजारी नव्हता, तो काय मातंग नव्हता, तो काय चर्मकार नव्हता, तो लोहार नव्हता, तो सोनार नव्हता, तो गायसाडी नव्हता, किंवा तो इथला असणारा चर्मकार सुद्धा नव्हता. अशी असणारी परिस्थिती आहे. राज्य कोणाचं आलं, पण राज्याच्या चाव्या या शेटजी भटजींच्या हातामध्ये राहिल्या. आणि आताही स्वतंत्र भारताच्या तिजोरीच्या चाव्या आपल्या हातामध्ये राहाव्या म्हणून इथला असणारा वंचितांची युतीच होऊ द्यायची नाही असा कट कारस्थान ह्या ठिकाणी झालेलं आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.